व्हॉट्सअॅप आपल्या दैनंदिन आयुष्यातलं संवादाचं एक प्रभावी माध्यम. याच व्हॉट्सअॅपमुळे आपल्याला अनेकांशी लगेच कनेक्ट होता येतं. पण अनेकदा आपल्याला व्हॉट्सअॅपमध्ये प्रायव्हसी हवी असते. अशांसाठी व्हॉट्सअॅपने एक नवं फीचर आणलंय, ते म्हणजे व्हॉट्सअॅपचं Chat Lock. या फीचरनुसार व्हॉट्सअॅप सेटिंग्ज ऑन केल्यानंतर व्हॉट्सअॅपचं चॅट लॉक करता येणार आहे. आता या Chat Lock फीचरच्या मदतीनं आपल्याला हव्या त्या व्यक्तीचे चॅट लॉक करता येणार आहेत, म्हणजे हे चॅट आपल्याला लपवता येतील. या चॅटलॉकच्या फीचरची नेमकी प्रोसेस काय असते, हे कसं वापरायचं ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. व्हॉट्सअॅप चॅट लॉक कसं कराल? आता जर तुम्हाला तुमचं चॅट एखादं लॉक करायचं असेल तर त्या चॅटला लॉक करण्यासाठी आधी त्या नंबरवर क्लिक करा. चॅट उघडल्यानंतर तुम्हाला वरच्या उजव्या बाजूला असलेल्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्ह्यू कॉन्टॅक्टवर क्लिक करा आणि मग तिथे स्क्रोल केल्यानंतर खाली तुम्हाला चॅटलॉकचा पर्याय दिसेल. तो Chat Lock पर्यायावर तुम्ही क्लिक करताच तुम्हाला कंटिन्यू हा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही फेस लॉक किंवा फिंगरप्रिंट लॉकच्या मदतीनं Chat Lock करू शकणार आहात. आता WhatsApp chat lock feature कसं वापरायचं? फिंगरप्रिंट सेन्सरच्या मदतीनं Chat Lock करण्यासाठी सेन्सरवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर Chat Lock होईल. हे चॅट तुम्हाला चॅटलिस्टच्या लॉक केलेल्या चॅट्समध्ये सापडेल. जेव्हा तुम्ही फिंगरप्रिंट सेन्सर किंवा फेस अनलॉक वापराल तेव्हा तुम्हाला लॉक केलेलं चॅट ओपन करता येईल. आता लॉक केलेलं चॅट लपवायचं कसं? तर तुम्हाला लॉक केलेलं चॅट लपवायचं असेल तर त्यासाठी आधी तुम्हाला ते चॅट लॉक केलेलं असेल ते उघडावं लागेल. लॉक केलेलं चॅट उघडताच वरच्या बाजूला असलेल्या 3 डॉटवर क्लिक करा आणि मग 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला Chat Lock सेटिंगचा पर्याय दिसेल. या पर्यायांवर टॅप करताच तुम्हाला 2 पर्याय दिसतील, ते म्हणजे Hide Locked Chats आणि Secret Code. तर हे दोन्ही पर्याय तुम्हाला पाहायला मिळतील आणि हे दोन्ही पर्याय तुम्हाला वापरायचे आहेत. आणि यातला Hide Locked Chats हा पर्याय ऑन करा आणि मग नंतर सिक्रेट कोडच्या पर्यायावर सुद्धा सिक्रेट कोडवर टॅप केल्यानंतर व्हॉट्सअॅप तुम्हाला कोड तयार करण्यास सांगेल. त्यानंतर तुम्हाला लॉक केलेलं चॅट पाहता येणार नाहीये. आता लॉक केलेलं चॅट कसं शोधायचं? तर लपवलेलं चॅट शोधायचं असेल तर ॲप ओपन केल्यानंतर सर्च लिस्टमध्ये Secret Code टाईप करून सर्च करावं लागेल. त्यानंतर हे चॅट तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. त्यामुळे आता हा व्हॉट्सअॅप संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माहितीपर वाटला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.